नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अहमदनगर आवक आलेली 204 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 9100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8550 रुपये. बाजार समिती कारंजा आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर आहे 7490 रुपये, कमाल दर आहे 8800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 442 क्विंटलची, किमान दर आहे 6750 रुपये, कमाल दर आहे 8600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8305 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 208 क्विंटलची, किमान दर आहे 7650 रुपये, कमाल दर आहे 8900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर आहे 5885 रुपये, कमाल दर आहे 8800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 261 क्विंटलची, किमान दर आहे 8500 रुपये, कमाल दर आहे 9100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 2052 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 9100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8240 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.